Ashti Patoda Shirur मतदारसंघातील मातब्बर नेते, सहकार क्षेत्रामध्ये त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये यांचं खूप मोठं काम आहे, असे भाजपचे माजी आमदार bhimrao dhonde हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत आणि त्यांचा प्रवेश सोहळा उद्या होणार आहे. तत्पूर्वी इथून मुंबईला जाण्याच्या अनुषंगाने मोठा कार्यकर्ता ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करत ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. नेमका त्यांना भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये का जावं लागलं आणि असा निर्णय का घेता आपण त्यांना विचारणार. काय सांगाल तुम्ही, आज निर्णय घेताय आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करता?
मी भारतीय जनता पक्षामध्ये नाही आहे. भारतीय जनता पक्षाने मला दोन हजार चोवीसला विधानसभेच्या वेळेसच पक्षातून निलंबित केलेलं आहे. त्यामुळं आणि माझा तिथं मी अर्ज केला होता पक्षाकडे की मला परत भाजपमध्ये घ्या, परंतु स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केल्यामुळं मला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश मिळाला नाही. मग मी एक वर्षभर विचार केल्यानंतर असा निर्णय घेतला की अजितदादाबरोबर आपण जाऊया. त्यांच्याबरोबर मी चर्चा केली, अनेक विषय त्यांना सांगितले, त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि सहकार्य करण्याचं कबूल केलं. त्यामुळं मी तिकडे गेलेलो आहे.
मात्र जर बघितलं तर पंकजाताई आणि तुमचे संबंध देखील चांगले आहेत, ताई मंत्री आहेत, तुम्ही त्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर देखील होता, तर मग या संदर्भात तुम्ही पंकजाताईला भाजपच्या संदर्भात कधी बोलले होते का आणि तशा पद्धतीने काही शिष्टाई झाली नाही का?
त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालेलं आहे, झालं. आणि पंकजाताईला माझा काही विरोध नाही, त्यांना माझा विरोध नाही किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझा विरोध नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल माझं खूप चांगलं मत आहे. त्यांना महाराष्ट्र देवाभाऊ म्हणतो, मी तर त्यांना अरे चाणक्य म्हणतो, एवढे हुशार ते आहेत. परंतु स्थानिक परिस्थिती बिघडलेली आहे. स्थानिक परिस्थितीमुळं नाविलाजाने हा निर्णय आम्हाला घ्यावा लागलेला आहे. आणि मी माझ्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या पंकजाताईला सांगितलेल्या आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण सांगितलेल्या आहेत.
मात्र हा प्रवेश काय सोहळा कशा पद्धतीने असेल, किती वाजता हा प्रवेश सोहळा होणार आहे आणि तुमच्यासोबत किती लोक त्या ठिकाणी उपस्थित असतील?
आता माझ्यासमोर खूप लोक असणार आहेत, कारण राष्ट्रवादी भवनामध्ये प्रवेश आहे. काही लोक काल गेलेले आहेत, काही आज जात आहेत. उद्या मी निघणार आहे. उद्या मोठ्या संख्येने आमच्याबरोबर लोक येतात. साधारण दोन तीन हजार लोक असतील असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अगोदर हा प्रवेश होतोय, काय नेमका परिणाम असेल का? आता सगळे विरोधक एकत्रित येऊन आता सुरेश धसांना कोणीच पकडायचं असं काय ठरवलं तुम्ही?
असं काही नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्की फायदा होईल. व्यक्तिगत सुरेश धसचं माझं पण काही मतभेद आहेत असं काही नाही. राजकारण आहे, आपापल्या सोयीने विचार करावा लागतो. ते असा राजकीय विरोध करत असल्यामुळं आम्हालाही राजकीय विरोध करणं आवश्यक झालेलं आहे. आणि शेवटी लोकांचं हित महत्त्वाचं आहे. मी अगोदर सांगितलं की मला व्यक्तिगत काय नाही पाहिजे, मला लोकांच्या हिताचं काम करायचं. साखर कारखाना दहा वर्षापासून बंद आहे. मी त्याचं ओ टी एस केलं, पंचवीस कोटी रुपये भरले, परंतु या बाबाने त्याचं लायसन रद्द केलेलं आहे, त्यामुळं कारखाना सुरू करता आला नाही. सीझन एक नोव्हेंबरला सुरू झाला, परंतु मला कारखाना सुरू करता आला नाही. मग माझे प्रयत्न चालू आहेत, केंद्र सरकारकडे चालू आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्याला पण भेटलो आहे मी, सहकार मंत्र्यांना भेटलेलो आहे. लायसन एकदा आल्यानंतर बंद असलेल्या कारखान्याचं दुरुस्ती करून पुढच्या सीझनला कारखाना आम्ही सुरू करणार.
मात्र दुसरीकडे जर बघितलं तर याच तुम्ही ज्या पक्षात प्रवेश करताय त्या राष्ट्रवादीमध्ये अगोदर माजी आमदार बाळासाहेब आजबे देखील आहेत. आजबे आणि तुम्ही आता एकत्रित येत आहे. दोन माजी आमदार एकत्र येऊन आज जे काही सध्याचे आमदार आहेत आणि तसं पाहिलं तुम्ही महायुतीमध्ये जात आहे. महायुती स्थानिक पातळीवरती होईल का न होईल या संदर्भात अद्याप कोणी सांगितलं नाही. मात्र निवडणुकीमध्ये याचा वेगळ्या अनुषंगाने कसा परिणाम होईल आणि जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांना प्रतिनिधित्व देण्याच्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करणार आहात ते कशा पद्धतीने असेल?
नाही, महायुती आहे, आता युतीच्या घटक पक्षातच आपण चाललेलो आहोत. तो तपशील आजच काय त्याच्यावर बोलता येणार नाही. निवडणुका आणखी जाहीर झालेल्या नाहीत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या भागात आहेत आणि नगरपंचायत या मतदारसंघात तीन आहेत, परंतु त्यांची मुदत आणखी संपलेली नाही, त्याला एक वर्षाचा कालावधी आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही सगळे मिळून एकत्र लढण्याचा विचार करू. बाळासाहेबाच्याच पक्षात मी चाललेलो असल्यामुळं बाळासाहेबाला उलट आनंद झालेला आहे, त्यांची पण माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांचं काही म्हणणं नाही, आम्ही एकत्र काम करणार आहोत.
अनेक वेळा विकास कामात खोडा घालत असल्याचं देखील बाळासाहेब आजबे यांनी आरोप या अगोदर केलेले होते. हे सध्याचे आमदार आहेत ते विरोध करतायत. तुम्हाला काय नेमका अनुभव आला आणि नेमकं हे सगळं अजितदादाकडे त्याच अनुषंगाने तुम्ही सर्वजण हे करताय का?
नाही नाही, सध्याचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांचा जोर चालू असलेले कामं बंद करण्यावर असतो. नवीन कामं सुरू करायचे, त्याला सहकार्य करायचं. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, कारखान्याला त्यांनी विरोध करावा का? का माझं एकट्याचं नाही, सहकारी साखर कारखाना आहे, माझाही त्याच्यात पाच हजाराचे एकच शेअर्स आहे. परंतु या मतदारसंघातले ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांचा ऊस वेळेवर जात नाही, खर्च वाढतो, इथल्या कामगारांना रोजगार मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांची भूमिका पॉझिटिव्ह पाहिजे. त्यांनी असं म्हणायला पाहिजे की चला मी तुम्हाला सहकार्य करतो, मी असं करतो आणि आम्ही त्यांचं सहकार्य घ्यायला तयार आहोत. दुसरी गोष्ट, कॅन्सर हॉस्पिटल मी करतोय. माझी पंचवीस एकर बागायती जमीन ashti शहराच्या मध्ये आहे, माझा मळा, तो मी कॅन्सर हॉस्पिटलला दिला आहे. तिथं मी पंचवीस एकरवर कॅन्सर हॉस्पिटल उभा करणार आहे. मी त्यांना बी जाहीर माझे माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं मध्ये की तुम्ही याच्याकडून घेतले त्याच्याकडून तुम्ही पण द्या ना.
बरोबर
कॅन्सर हॉस्पिटल तर खूप लोकांनी मदत करण्याची गरज आहे.
बरोबर.
मी मतदारसंघातल्या लोकांना पण विनंती करतो आहे, ज्याला जे शक्य असेल, ज्याच्या घरात कॅन्सर पीडित असेल, ज्याला त्याची जाणीव असेल, त्यांनी आपापल्या ऐपतीनुसार या कॅन्सर हॉस्पिटलला मदत करावी. सुरेशरावला पण म्हणलं तुम्ही प तुमच्याकडे खूप पैसे असे लोक म्हणतात, दहावीस कोटी द्या.
कारण ते सार्वजनिक काम आहे ना, मला काय व्यक्तिगत काय नाही.
बरोबर.
आपल्या भागातले, जिल्ह्यातले, बाहेरच्या जिल्ह्यातले लोक येतील,
पण पण सार्वजनिक कामामध्ये कुठेतरी अडचण आणलं जातं असा तुमचा अनुभव आहे का?
असाच अनुभव आहे माझा. माझं म्हणणं आहे की सार्वजनिक कामाला विरोध कुणीच करू नये. त्यांनी जर एखादी योजना आणली त्याला मी स्वतः पुढाकार घेऊन त्या गोष्टीला मी मदत करेल, जे लोकांच्या हिताची असेल.
विकास कामामध्ये सध्याचे आमदार सुरेश धस हे अडसर आणत आहेत, त्यामुळे आता राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये प्रवेश करतो आणि प्रवेश सोहळा हा मोठ्या संख्येनं होणार आहे. विशेषतः मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी होतील आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये याचा परिणाम देखील पाहायला मिळेल. आजी माजी जे आमदार आहेत, माजी जे दोन आमदार आहेत ते राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये आल्यामुळं साहजिकच इथं ashti मतदारसंघामध्ये सुरेश धस यांची डोकेदुखी वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.